आज हळदी कुंकवाचा सडा रांगोळी अंगणी. नऊ दिवसाची आली अंबाबाई ग पाहुणी. नऊ दिवसाची आली अंबाबाई ग पाहुणी. किती आनंदल्या नर नारी पाहुणी आली घरी. पाना फुलाचे ग तोरण बांधियले दारी. किती आनंदल्या नर नारी पाहुणी आली घरी. पाना फुलाचे ग तोरण बांधियले दारी. उदो उदो ग अंबेचा बोलती गर्जुनी. नऊ दिवसाची आली अंबाबाई ग पाहुणी. नऊ दिवसाची आली अंबाबाई ग पाहुणी. झेंडूची ग माळ तिला नंदा दीप तो लावियला. पंचामृत करुणी स्नान पहा जोगवा मागितला. नऊ दिवस कुमारिका घालती ओयनी. नऊ दिवसाची आली अंबाबाई ग पाहुणी. करा पापडा चांदोऱ्या तिला करीती फुलोरा. अष्टमीच्या दिवशी ग होम करोनी साजरा. करा पापडा चांदोऱ्या तिला करीती फुलोरा. अष्टमीच्या दिवशी ग होम करोनी साजरा. सायंकाळी करीती ग खेळ बागरी कुंकोनी. नऊ दिवसाची आली अंबाबाई ग पाहुणी. नऊ दिवसाची आली अंबाबाई ग पाहुणी. नवमीच्या दिवशी ग पारण्याची गती घाई. पुरणपोळी नैवेद्याला आरतीचा थाट होई. नवमीच्या दिवशी ग पारण्याची गती घाई. पुरणपोळी नैवेद्याला आरतीचा थाट होई. सर्वजणी लीन झाल्या चरणी मस्तक ठेवोनी. नऊ दिवसाची आली अंबाबाई ग पाहुणी. नऊ दिवसाची आली अंबाबाई ग पाहुणी.
आज हळदी कुंकवाचा सडा रांगोळी अंगणी. नऊ दिवसाची आली अंबाबाई ग पाहुणी. नऊ दिवसाची आली अंबाबाई ग पाहुणी. नऊ दिवसाची आली अंबाबाई ग पाहुणी.